हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. वांग म्हटलं की बरेच जण नागडोळे मुरडतात, पण आज मी तुम्हाला वांग्यापासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. एका भाकरीच्या ऐवजी तुम्ही 2 भाकरी खाताल, एवढं भारी ही रेसिपी होणार आहे आपली. तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. तर वांगी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी वांग्याचं मागचं देठ काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला वांगं असं 2 लाईनमध्ये कट करून घ्यायचं आहे. वांगं कट केलं की लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं. मीठ घातल्याने वांगं अजिबातसुद्धा काळं पडत नाही. तर आपल्याला अशाच पद्धतीने वांगं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर वांगं कट करून झालेलं आहे. वांगं कट केलं की इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि आपल्याला छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर शेंगदाणे भाजल्यानंतर इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घेते. ही रेसिपी केली तर सगळेजण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. इथे मी मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. आपल्याला मिरच्या आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. तर मिरच्या आणि थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची, आलं घालायचं आणि 3 ते 4 पाकळ्या आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं आपल्याला छोटी अर्धी वाटी घ्यायचं आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला मिरच्या आणि शेंगदाणे घालायचे. इथे मी मिरच्या तोडून घेते. तर आपल्याला मिरच्या आणि शेंगदाणे घातल्यानंतर ह्याचं आपल्याला भरडं असं वाटण वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबातसुद्धा घालायचं नाही, कोरडंच आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. खूप बारीकसुद्धा नाही वाटलेलं, थोडंसं आपल्याला जाडसर हे वाटण ठेवायचं आहे. वाटण वाटून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एका प्लेटमध्ये वाटण काढून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये वाटण काढल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर वाटण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण व्यवस्थित मिक्स करून घेते. वाटण मिक्स केल्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरायचा आहे. तर इथे मी वांगं घेऊन मसाला व्यवस्थित भरते. मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरपूर असा भरायचा आहे. तर इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते.
वांग्यांमध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे. वांग्यांमध्ये मसाला भरल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आणि तेलावर व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा तेलावर व्यवस्थित छान तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जी वांगी भरली होती ती वांगी घालायची आहे तेलावर आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे मी वांगी व्यवस्थित परतून घेते. अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर छान व्यवस्थित वांगी आपल्याला तेलावर परतून घ्यायची आहेत. तर इथे मी सगळी वांगी तेलावर व्यवस्थित परतून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर इथे पाहू शकता वांगी व्यवस्थित तेलावर मी परतून घेतलेली आहे. वांगी परतल्यानंतर जो मसाला थोडाफार राहिलेला आहे तो आपल्याला वांग्यांवर मसाला घालायचा आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वरतून वांग्यावरचा तो मसाला घालायचा नसेल तर फ्रीजमध्ये ठेवला तरी काही हरकत नाही. 2 ते 3 दिवस आरामात हा वांग्याचा मसाला टिकतो. तर आपल्याला मसाला घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला वांगं शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी वांगं शिजण्या इतकं पाणी घालते आणि आपल्याला वांगं शिजवून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मला थोडीशी वांग्याची ग्रेव्ही हवी होती म्हणून मी पाणी घातलेलं आहे जास्त. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वांगं छान शिजलेलं आहे. तर झाकण काढून पाहूया आपण. तर मी वांगं 2 ते 3 वेळा हलवून घेतलं होतं. वांगं छान व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्हाला माझी वांग्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओ घेऊन.